आमजाई वरवडे Radhanagari तालुक्यातील आमजाई वरवडे येथील काजू प्रक्रिया फॅक्टरीचे पत्रे फोडून चोरट्यांनी 5.5 लाख रुपये किंमतीचा काजूगर लंपास केला. गेल्या काही दिवसापासून काजू कारखान्यावर चोरीचे प्रकार वाढले असून अशी काजूगर चोरणारी टोळीच असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, भोगावती radhanagari राज्यमार्गावर आमजाई वरवडे येथे अनिकेत यशवंत चौगले यांचा महालक्ष्मी काजू प्रक्रिया कारखाना आहे. गुरुवारी दिनांक 25 रात्री कारखाना बंद करून ते घरी आले. शुक्रवारी पहाटे परत कारखान्यात गेले असता कारखान्याचे पत्रे उचकटलेले व दरवाजा उघडा असल्याचे लक्षात आले. आत जाऊन बघितले असता 5 लाख रुपये किंमतीचा 700 किलो काजूगर व 12,000 रोख रक्कम चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. शिवाय चोरट्यांनी सीसीटीव्हीचे मॉनिटर व स्क्रीनही लंपास केली. घटनास्थळाचा पंचनामा करून radhanagari पोलीस पुढील तपास करीत आहेत. गेल्या 15 दिवसात चौथी घटना. बेरोजगार तरुण लाखो रुपयांचे कर्ज काढून काजू प्रक्रिया उद्योग करत आहेत. पण गेल्या 15 दिवसात 4 कारखान्यावर चोरीची ही चौथी घटना आहे. यामुळे काजूगर चोरणारी टोळीच असण्याची शक्यता असल्यामुळे त्यादृष्टीने पोलिसांनी तपास करावा अशी मागणी काजूगर कारखानदारांनी केली आहे.